मंडळी, ganeshotsav म्हटलं की मोदक तर आलेच. उकडीचे मोदक म्हणा किंवा माव्याचे मोदक प्रत्येकालाच आवडतात. तर आता मी star pravah ganeshotsav दोन हजार चोवीसच्या सोहळ्यामध्ये आली आहे आणि आपल्या अभिनेत्री इतक्या सुंदर नटल्या आहेत. अशी पोज आहे का? म्हणजे फक्त एवढीच हिंट आहे आम्हाला.
ही पोज खास तुझ्यासाठी आहे.
खास राजश्री. सुप्रियाताईच्या घरी आम्ही दरवर्षी गणपतीला जातो आणि सुप्रियाताई आम्हाला मोदक खाल्ल्याशिवाय पाठवतच नाहीत. म्हणून म्हटलं आज आपण उकडीचा मोदक नको तिकडे जायला, पण आपण माव्याचा मोदक त्यांच्याकडनं बनवून घेऊया. तर पण ह्याच्यामध्ये ट्विस्ट आहे, आपण ब्लाइंड फोल्ड करणार आणि टायमर लावणार. त्याच्यामधून किती साच्यामध्ये किती मोदक बनतील आणि जो जास्त बनवेल दोघींपैकी आणि सुबक मोदक बनेल ती विनर.
हे एकच नाही बनवायचं आहे. अच्छा अच्छा अच्छा,
ओके, रेडी. पहिलं कोण उतरते मैदानात? सुप्रियाताई. दोन मिनिटाचा टायमर लावते, बघूया किती मोदक बनतात आणि किती सुबक बनतात. ओके, रेडी सुप्रियाताई? One two three go. इसको कहते हैं एक्सपिरियन्स्ड. तीन मोदक बनलेत आणि चाळीस सेकंद उरले.
वाव, माझी कॉम्पिटिशन वाढलेली आहे आता. हां
एका मोदकचा लाडूमध्ये रूपांतर होत चाललं.
हां,
दोन second, time up, time up.
वा वा, त्यांनी गणपती करता बरोबर पाच मोदक केलेत ग. हम्म?
पाच मोदक केले म्हणजे राऊंड फिगर केलेला आहे. हां, ब्लाइंड फोल्ड काढूया आपण.
बघ
प्रियाताई बघा कोणता
बघ आता तुझे मोदक.
पाच मोदक बनवलेत सुप्रियाताईंनी. सॉरी, एक minute. On your mark, get set, go. ठरलं तर मगची एक्सप्रेस निघाली आहे प्लॅटफॉर्मवरून.
आता मला सुप्रियाला मला बीट करायचं ना, तिने मला मोठी कॉम्पिटिशन दिलेली आहे, त्याचं टेन्शन आलंय मला आता.
होईल ग, होईल होईल, बिंदास.
हे बघा, हिनी मोदक केले ना, तर आपण गणपतीला पण पेढे पण दाखवतो की नाही? हा, पेढ्याचा नैवेद्य असतो ना गणपतीला, मग त्याच्यामुळे मग माझे पेढे. नाही नाही, थांब.
चार, तीन, दोन.
हा,
टाइम अप.
काय झालंय?
बघ काय झालं.
अगं बाई, अरे देवा,
त्या मोदक मोदक स्वतःला विचारतात माझा.
ओ मी कधी ह्याचा पण उकडीचा मोदकही कधी साच्यातनं काढलेला नाही आहे, कधीच नाही.
आम्ही सेटवर येऊ आणि खरंच आम आम्ही तुमच्या हातचे मोदक खायला आम्ही इगर आहोत की ते पाकळ्या जे आपण बनवतो ना त्याच्यात जी मजा असते.
पाळ्या त्या मला छान, ते मला मोदक चांगले जमतात. हे काय बाबा,
आणि ते मोदक मला अजिबात जमत नाही.
मी पुढच्या वेळेला ना ह्याची प्रॅक्टिस करून येईल ना साच्यातला मोदकाची.
सुप्रियाताई, विनर आहात तुम्ही आणि अ, गणपती म्हटलं की हेच असतं की गेट टुगेदर आणि असे मजा मस्ती करता येते आणि सुप्रियाताईंच्या घरी तर मेहफिल असते, फुल मजा असते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, खूप मोदक खाऊया आणि धमाल करूया.
मोरया मोरया,
Thank you.
Bye bye.